अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. बाळा, तुझ्या आयुष्यातून कठीण काळ काढण्यासाठी तुझा देव तुझ्या पुढे आला आहे. आज जर तू हा संदेश ऐकत असशील तर तुझ्या वेदना संपतील, तुझे दुःख हरण केले जाईल. पुढील काही मिनिटे या संदेशाकडे लक्षपूर्वक ऐक, कारण तुझ्या वेदना, तुझे दुःख हरण करणारा हा संदेश तुझ्यापर्यंत येणे काही योगायोग नाही, तर परमशक्तीने तुझ्यापर्यंत हा संदेश पाठवला आहे. ही त्यांची लीला आहे. तू हा संदेश ऐकावा आणि तुझ्या आयुष्यातले ते सर्व काही त्रास संपून जावेत आणि तुला सुख, समाधान आणि आरोग्याची प्राप्ती व्हावी. आज ऐकणाऱ्या प्रत्येक भक्ताला देव सांगू इच्छित आहे की तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. हे ऐकल्याने तुझ्या वेदना थांबतील, दुःखाच्या त्या सर्व काही रात्री आनंदात परिवर्तित करता येतील. फक्त तू ते विश्वासाने ऐक आणि माझे स्मरण करत राहा. पुढील काही मिनिटात तुझ्यासाठी चमत्कार घडेल. माझी मदत तुला आवश्यक आहे हे मला माहीत आहे, पण तू जर रात्रभर भटकत राहिलास तर तू माझ्याकडे वळवले जाणार नाही आणि तू जर एकाग्र मनाने माझ्यावर विश्वास ठेवशील तर चमत्कार घडतील. अशक्य गोष्टी देखील शक्य वाटू लागतील. सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे घडणार आहे. अकल्पनीय गोष्टी पूर्ण करण्यात मी तज्ज्ञ आहे. जर तू माझ्यावर विश्वास ठेवला तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात आश्चर्यकारक प्रगती दिसेल. तुमचे कर्ज सहजतेने साफ होईल, कारण मी ते तुम्हाला कुठल्या ना कुठल्या मार्गाने मोकळे करण्याचे मार्गही दाखवेल. मी तुम्हाला देव असलेल्या सर्व काही समृद्धीचे मार्ग दाखवत आहे. तुम्ही फक्त तुमच्या देवावर विश्वास ठेवावा. तुम्हाला ते आर्थिक स्वातंत्र्य मिळवायची आवश्यकता आहे, तेही तुम्हाला दिले जाईल, कारण तुम्ही अत्यंत खूप काही कठीण परिस्थिती पाहिली आहे. पण देव म्हणतात, इथून पुढे तुला त्या कठीण परिस्थितीचा सामना करावा लागणार नाही, कारण देवदूत तुला ती योग्य मदत पुरवणार आहे. त्यासाठी तू सज्ज असावे अशी मी तुला आज्ञा करतो.
देवाची आज्ञा जो कोणी मानतो त्याला कधीही अंधारात चालावे लागत नाही. देवाचा दिव्य प्रकाश त्याला प्राप्त होऊन त्याचे भविष्य उज्ज्वल बनवले जाते. जर तुमचा विश्वास माझ्यावर आणि माझ्या संपूर्ण शक्तीवर आहे तर होय म्हणून कमेंट करा. तुम्हाला माझे आशीर्वाद प्राप्त होतील. तुम्ही सध्या भगवंताचे ऐकत आहात, ही भाग्याची गोष्ट आहे. जर तुमचा विश्वास असेल तर भगवंताचे आशीर्वाद स्वीकारण्यासाठी मी तयार आहे असे टाईप करा. तुमच्या चिंता आणि संकटाचा अंत होणार आहे. परमेश्वर तुमचे अश्रू पुसण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आले आहेत. भगवंताचा आशीर्वाद तेव्हाच मिळतो जेव्हा तुमचे भाग्योदय होण्याचा काळ आला आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि लाभ घेऊन आलेला दिवस आहे. देव म्हणतात, पुढील 1 मिनिटात तुझ्या भाग्यात मोठा चमत्कार होणार आहे. मला माहीत आहे की तुला मदतीची गरज आहे. जगाकडे हात पसरणे सोडून दे. मी इथे आहे. मी तुम्हाला मदत करीन. त्या ठिकाणी माझी मदत तुम्हाला आवश्यक प्राप्त होईल ज्या ठिकाणी तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करता. मी दुसऱ्यासारखा नाही. मी तुझी साथ सोडणार नाही. तुला कुठेही अडकू देणार नाही. माझ्या चमत्कारांवर, माझ्या प्रेमावर, माझ्या आशीर्वादांवर विश्वास ठेव. बाळा, तू माझा लाडका बाळ आहेस. मी साथ तुझी कधीच सोडणार नाही. माझ्या चमत्कारांवर आणि घडणाऱ्या अशक्य गोष्टींवर विश्वास ठेव. तुम्हीही स्वामी भक्त आहात तर स्वामींचे अद्भुत चमत्कार अनुभव इच्छिता तर संपूर्ण विश्वास, श्रद्धा ठेवा. तर आत्ताच हा संदेश संपूर्ण ऐका आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी खरा स्वामी भक्त कमेंट करा. अकल्पनीय गोष्टी पूर्ण करण्यात देव तज्ज्ञ आहे. देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. देवावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. जर तुमचे आजारपण येत असतील तर तुमचे दुखणे असेल, तुमचे त्रास असतील, तुमच्या वेदना असतील तर ते सर्व काही देवाला सोपवून द्या आणि निश्चिंत व्हा. देव म्हणतात, बाळा, तुझे माझ्यावर सोपवशील तर मी तुझ्यासाठी चमत्कार करीन.
तुझ्या जीवनात जे अंधकार आहे तो अंधकार नष्ट करण्याचे सामर्थ्य फक्त तुझ्या देवात आहे. देव म्हणतात, बाळा, लवकरच पुढील काळात तुम्ही ते आशीर्वाद आकर्षित कराल ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. देव म्हणतात, जर तुम्ही त्या वेदनेने ग्रस्त असता तर काळजी करू नका. पुढील आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहे. तुम्हाला काळजीतून मुक्त करणार आहे, कारण मी तुमचा देव आहे. तुमच्या वेदना जाणतो, तुमचे दुःख जाणतो. तुम्ही माझी प्रार्थना का करत आहात हे देखील मला माहीत आहे. मला माहीत आहे की तुम्ही तो कठीण काळ पाहिला आहे, पण आता पुन्हा तुम्हाला कधीही तो काळ पाहावा लागणार नाही. माझी सेवा करत असताना मनात कुठेही निराशा बाळगू नका. आशेचा किरण तुमच्या दिशेने येत आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जातील. तुमच्या वेदना कमी केल्या जातील. आज रात्रीतून तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार येणार आहे. तुमचे सौभाग्य वाढवले जाईल. तुमचे आणि तुमच्या मुलांचे संरक्षण मी करत आहे. तुम्ही तुमच्या वेदना, दुःख मला द्या आणि त्या जागी मी तुम्हाला ते सुख, आनंद देईल. माझ्यावर विश्वास ठेवा. मी चमत्कारांचा देव आहे. जेव्हा तुम्ही चमत्कार ऐकून माझ्या दिशेने येता तेव्हा निश्चितता मनात ठेवा की ते चमत्कार तुमच्यासोबत घडत आहेत. यावर जो कोणी विश्वास ठेवेल त्याला माझे चमत्कार प्राप्त होतील. अद्भुत चमत्काराने तुझे आयुष्य परिपूर्ण केले जात आहे. हे आशीर्वाद तुम्हाला खूप आनंद देत आहेत. तेजस्वी स्मित हास्य आणि शक्यता आर्थिक नफा मिळवून देतील. खरंच मी तुम्हाला बढती आणि भरपूर आशीर्वाद देण्यात सक्षम आहे. तुमचा यावर विश्वास असल्यास जय स्वामी समर्थ टाईप करा. पुढील 3 मिनिटे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहेत आणि आशीर्वादाने परिपूर्ण आहेत. तुमच्या आयुष्यातील तो भयंकर काळ निघून जाऊन त्या जागी आनंदाचे वातावरण निर्माण केले जाईल.
देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करत आहे. तुमच्या वेदना दूर केल्या जातील, तुटलेली नाते दुरुस्त केली जातील, नात्यातील ते प्रेम, गोडवा आणि तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्या जातील. देव तुमच्या चांगल्यासाठी जे काही बदल परिवर्तन घडवत आहे त्यासाठी स्वतःला तयार करा. तुमच्या प्रियजनांना तुमच्यासाठी आशीर्वादित केले जात आहे. त्यांच्या जीवनात तो प्रकाश देण्यात येत आहे, कारण की तुम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना केली आहे. त्यामुळे तुमचे जीवन अधिक आनंदाने भरण्यासाठी देव तो उज्ज्वल प्रकाश तुमच्या आयुष्यात देत आहेत. तुम्ही आनंदित राहावे, तुमचे कुटुंब आनंदित असावे यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करत आहे. जर हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही सज्ज असाल तर होय, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे कमेंट करा. स्वामींची आज्ञा आहे, जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा परम पवित्र संदेश ऐकून घेईल आणि त्यातील आशीर्वादांना मनपूर्वक श्रद्धेने भक्तीने स्वीकार करेल त्याच्यावर माझी निरंतर कृपा राहील आणि माझी कृपा जिथे राहील तिथे कधीच दुरीत येणार नाही, संकटे येणार नाहीत. जर तुझा माझ्यावर विश्वास आहे तर तुझ्या वेदना दुःख संपवले जाईल. हा संदेश मनपूर्वक स्वीकार कर. स्वामी भक्तांनो, तुम्ही हा संदेश मनपूर्वक स्वीकार केला असेल तर स्वामींची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर राहणार आहे. तुमच्या सर्व काही वेदना दुःख संपून जाऊन तुम्हाला आनंदाचा मार्ग, प्रगतीचा मार्ग आणि उन्नतीचा मार्ग स्वामी देवोत. तुमची आर्थिक परिस्थिती अधिक उंच हो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.